नमस्कार sir, Indian Construction Machine Private Limited Pune यातून ऑथराइज डीलर पुणे, मी गणेश बिरादार बोलतो आहे. सर, आता आपण पाहतोय हे मॉडेल आहे शिनराय प्राईम. तर ह्या व्हरायटीमध्ये दोन मॉडेल आहेत, एक एक 47 HPमध्ये आणि हे 74 HPमध्ये. तर ह्याचं जे स्पेसिफिकेशन जे आहे ते सुरुवातीपासून आपण इंजिनपासून सुरू करूया. ह्याच्यामध्ये जे इंजिन आहे ते कुबोटाचं आहे, ते जेणेकरून जापनीज टेक्नॉलॉजी यामध्ये यूज केलेली आहे, तसंच जापनीज इंजिन पण यूज केलेलं आहे. त्यामुळे हे दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणून जवळपास ह्या इंजिनमार्फत आणि आपल्या टेक्नॉलॉजीमधून फ्युल कन्झम्पशन हे आपल्या मशीनसाठी एकदम सुपिरियर आहे. त्यामध्ये ताशी 3.5 ते मॅक्झिमम 4 लिटर ॲव्हरेज देते. तसेच बाकी आपलं हे मशीन शिनराय प्राईम हेवी ड्युटी जवळपास 8 टनामध्ये मशीन बनवलेलं आहे टाटा हिताचीनं. तसेच त्यानुसार आपले heavy duty machine arm, boom, bucket ह्या सर्व गोष्टी एकदम हेवी ड्युटी आहेत. तसेच लोडर बकेट हे अतिरिक्त कंपन्यापेक्षा आपलं जास्ती प्रमाणात म्हणजे 1.1 क्युबिक मीटरमध्ये आपलं लोडर दिलेलं आहे सर. तसं आता बघता ह्याच्यामध्ये जवळपास 128 लिटरची फ्युल टँक आहे सर. त्याच्यामध्ये परत हायड्रोलिक टँक जे रिफिल ऑइल जे लागतं ते 86 लिटर्स लागतं. आता ह्याच्यामध्ये सुपिरियर कॅबिन पण दिलेली आहे सर. एकदम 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 हवेशीर कॅबिन आहे. एकदम ऑपरेटर व्यतिरिक्त जवळपास 4 जणांना आपण बसून असं मोकळ्या ठिकाणी असं बसून एकदम ऑपरेटिंग सिस्टम पाहू शकता. या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहे सर. बाकी या गोष्टीमध्ये जर विचार केला तर आपण या कंपनीमध्ये जे आता व्यतिरिक्त JCBच्या व्यतिरिक्त म्हणलं तर आपण JCB काय करते तर ह्याच्यापेक्षा एक मिनिट इकडे सर. आता ह्याला म्हणतात हे ब्रेकर पाईपलाईन, जे JCB company fitted देतच नाही आहे. जे कस्टमरची रिक्वायरमेंट असते की कंपनी फिटेड द्यायला पाहिजे, ते आपण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे सर, मेन गोष्ट. आणि तसेच बाकी जर गोष्टीचा विचार केला, स्टॅपलायझर आहे म्हणा, आपण ह्याच्यामध्ये ट्रान्समिशन ॲक्सेल हे आपण एकदम चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे दिलेले आहेत. त्यामध्ये ट्रान्समिशन आणि ॲक्सेल हे करारो कंपनीचे दिलेले आहेत सर. तर बाकी गोष्टी ह्याचा विचार केला असता तर बाकी हेवी ड्युटी मशीन हे आपण बाजारात प्रामुख्याने टाटा हिताचीनं एकदम चांगल्या क्वालिटीचं मशीन हे बाजारात आणलेलं आहे. ह्यामध्ये जापनीज मशीन म्हणजे जापनीज टेक्नॉलॉजीचे या नावानं शिनराय हे नाव जापनीज नाव आहे सर. शिनराय म्हणजे एकदम भरोसेमंद शेतकऱ्याचा म्हणा या कस्टमरचा म्हणा भरोसेमंद साथी, हे त्याचा एकदम विश्वासू सार्थक असं हे प्रोडक्ट समजलं जातं सर. याच्यामध्ये बाकी गोष्टीमध्ये आणि आता हे जी इंजिन आहे 4 सिलेंडर इंजिन आहेत, ह्याच्यामध्ये CRDI engine म्हणतात त्याच्यामध्ये, हे त्याच्यामध्ये इनबिल्ट केलेलं आहे. बाकी गोष्टी ह्याचं जी आता कॉस्टलीवरती जर बोलायचं म्हणलं तर जवळपास आपण हे जी प्रोडक्ट आहे ते बाजारामध्ये आपण कोटेशन प्राईजनुसार म्हणलं तर हे 37 लाख रुपये ह्याचं कोटेशन आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जे कस्टमरला आपण जे देतो ते एक जवळपास 33-50च्या हिशोबानं आपण मार्केटमध्ये विकलेलं आहे सर. आता हे बघता बकेट एकदम हेवी स्ट्रक्चरमध्ये आणि टाटा स्टील यूज करून हे बनवलेलं प्रोडक्ट आहे सर. आणि बाकी गोष्टी या त्याच्यामध्ये आता मशीनची धडी समजले जाते हे ह्या प्रकारची. एक मिनिट सर, आता हे धडी आहे सर, एकदम ह्याला सपोर्ट दिलेला आहे, ह्याला जॉईंट सपोर्ट दिलेले आहेत सर. वाटल्यास इथे आपण कचरा जाऊन याच्यामध्ये गाला पडलेला असतो अदर कंपनी ह्याच्यामध्ये, त्याचं केअर करता ह्याच्यामध्ये आपण एक कॅप दिलेली आहे त्याच्यावरती, त्यातून कचरा आत जाणार नाही आणि आपल्या मशीनला एकदम त्या जॉईंटला आपण गाला पडणार नाही आहे. हे गोष्टी पण आपण ह्याच्यामध्ये आपण दिलेले आहे सर. बाकी सर्व गोष्टीचा विचार करता बाकी प्रोडक्ट ऑल the best छान आहे सर एकदम.